ठाणे महापालिका कार्यक्षेत्रातील दिवा, माजिवडा, मानपाडा, वर्तकनगर, कळवा, लोकमान्य सावरकर नगर व उथळसर या परिसरातील अनधिकृत बांधकामांच्या नळजोडण्या खंडित, बोरवेल बंद व पंप जप्त करण्याची कारवाई आज करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या 6 प्रभाग समिती अंतर्गत पाणी पुरवठा विभागाने केलेल्या या कारवाईमध्ये अनधिकृत बांधकामांच्या एकूण 28 नळ संयोजन खंडित करण्यात आले तर 19 बोरवेल बंद करण्यात आले असून 2 पंप जप्त करण्यात आले आहे. या सर्व नळ जोडण्या अनधिकृतपणे घेण्यात आल्या होत्या, तर या संदर्भात गुन्हे दाखल करण्याची कारवाई देखील करण्यात येत आहे. अनधिकृत बांधकामांना पाणी पुरवठा दिला असल्यास त्याची कागदपत्र तपासण्यात यावी, तसंच बांधकाम अवैध असल्यास नळ संयोजन तात्काळ खंडित करण्यात यावं आणि त्याचप्रमाणे महापालिकेच्या जलवाहिनीवरून अवैधरित्या नळ संयोजन घेतलं असल्यास तेही तातडीने खंडित करावे, असे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी पाणी पुरवठा विभागाला दिले आहे. या अनुषंगाने आज दिवा, माजिवडा, मानपाडा, वर्तकनगर, कळवा, लोकमान्य सावरकर नगर आणि उथळसर प्रभाग समिती या कार्यक्षेत्रामध्ये अनधिकृत बांधकामांची नळ जोडणी खंडित करण्याची विशेष मोहीम ही हाती घेण्यात आल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली आहे. आणि या मोहिमेमध्ये अर्धवट बांधकाम असलेल्या तसंच व्याप्त असलेल्या अनधिकृत बांधकामांची पाहणी करून तेथील नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या आहे. पंप देखील जप्त करण्यात आले असून काही ठिकाणी बोरवेलही बंद करण्यात आल्याचं आणि 61 इमारतींची पाहणी करण्यात आली असल्याचं विनोद पवार यांनी या ठिकाणी सांगितलं आहे.